तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा, माझा स्वयंपाक किती झाला फुगस. आता किचन कट्टा आणि सगळं मला नीटनाटकं ठेवायचं. बघा किती राडा झालाय घरात. आणि आत्ताशी फुगस भरण्यात सगळं भरून इथे ठेवलंय बघा, नीटनाटकी सगळी लाईन लावल्यात. आता किचन कट्टा इथे सगळा एकदम क्लिअर करायचा, सगळा पसारा इथे आवरायचा आहे. आता मी इकडे देवपूजा इथे केली आणि बाहेर गेल्यात पिहूला घेऊन फिरायला. तर माझा स्वयंपाक पण झालाय बघा. आणि आत्ता जाणार आहे मी वरती. तर वरती पण लय राडा आहे कपड्यांचा, तर कपड्यांचा राडा पहिला आवरणार. तर बघा, सगळं माझं किचन कट्टा आहे ते आणि खालची फरशी पण पुसून झाली सगळं. आता राहिले धुणं धुवायचं. तर आता मी चालले धुणं धुवायला. तर किचन आवरले बघा. कृष्णाने साखरेचा डबा घेतलाय खाली, साखर खाल्ली. तर आणखीन जेवायला मागतोय काय तर त्याला काहीतरी द्यावं लागेल. तर आता मला एवढं बादली भरून धुणे आणि ह्या टप्पात एक साडी. तर चला, आता मी एवढं धुणं धुवून घेते. तर माझं धुणं आहे ते धुवून झालं आणि वाळाय पण टाकून झालं. आता आता संध्याकाळचे 4 वाजले. तर ह्यांनी पण गेल्या शूटिंगला, विमानतळावरती राहिलेले घेते शूटिंग गाण्याचं. तर चला, आता मी थोड्या वेळ आराम करते. पिहू पण झोपली खाली, शंभू पण शाळेत आल्यात आणि कृष्ण पण आज शाळा लवकर सुटली. काय होतं काय माहिती, मी पण नाही विचारलं पोरांना. तर झोपायच्या आधी दाखवा म्हणलं. तर बघा, इथं लय राडा होता, ते सगळं मी राडा काढला आणि सगळे नीटनाटकं ठेवलं. आणि दिवाणात पण लय कपडे फिसकटलेले होती, सगळी नीटनाटकं ठेवली आता. आणि दिवाण पण आवरून घेतला आणि कपाटातलं पण सगळी नीटनाटकं कपडे ती ओकीमध्ये ह्यांची, पिहूची, कृष्णाची, माझी सगळी नीटनाटकी ठेवल्यात. तर बघा, ह्यांनी घरी आलता आणि काल आम्ही 2 दिवस शूटिंग केलं होतं सॉन्गचं, गाण्याचं. तर त्याचं फोटो काढायचं, त्यांनी म्हणले साडी घाल, तर मी साडी ती घातली. आणि त्यांनी शूटिंग घ्यायला बाहेर गेलता, काय राहिलं काय माहिती त्यांच्याकडनं, पण परत शूटिंग करायला गेल्यात. तर कधी येतात काय माहिती. मी तर आवरून बसले, काजळ आणि लिपस्टिक लावायची राहिली. तर पिहू इकडं झोपीतनं उठून आली माझ्यापाशी. तर चला, आता पिहू बसती, मी पण थोडंसं हे करते, खाली जाते, भूक लागली. हो पिहू, तुझा हात कुठे? हात. Very good. हाताची बोट, गोट कुठे तुझा? गोट, गोट कुठे बाबू? गोट, हा बोट, गोट. हा बाबू, तुझे डोळे कुठे? डोळ. Very good. नाक, नाक. Very good. तोंड कुठे? तोंड. Very good. दात, दात, दात. हा दात. जीभ कुठे? जीभ, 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 जीभ कुठे? कान कुठे तुझा? कान कुठे? कान कुठे तुझा? कान. दादा आलाय ना? इहू. ए कृष्णा, कार चांगली सांगत होती की सगळं. तर पिहूला आमच्या बघा सगळं येतं, कान, नाक, डोळं सगळं सांगते. केस, केस आहेत का तुला?
पिहू दादा कुठे गेला? अगं, अगं, इथे, अगं, इथे, अगं, अगं. ए कृष्णा, ते किती भारी सांगत होती र. होय आय कशी खेळते दोघं, कशी लपते ही पण. ए आय, मच्छर मारायला लागले भेटणे. पप्पा आले का नाहीत? अय्यो बाबू, चल आपलं राहिलं कान तुल्या आता नाही सांगणार. झालं आता. चांगले सांगत होती, लय भारी येत पिवड्याला. हे पिवड्या गेला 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 दादा, दादा गेला. हो वाव, गेला की गेला, खाली गेला, आजीकडे गेला, आजीकडे आजीकडे आजीकडे, खाली खाली. हा कान कुठे तुझा कान? कान व्हेरी गुड. डोकं. केस आहेत का? केस तुला केस आहेत का? आहेत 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 केस. तुझं गळ्यातलं कुठे आहे? इकडे बघू मला, मला बघू, मला बघू. व्हेरी. पैंजण कुठे तुझं? पैंजण. हा पैंजण. हा हा पाय कुठे? पाय पाय. हा पायाची बोट, पायाची बोट. बाबू तुला बघ की, जीप दाखव की जीप. खेळती बघा, लय भारी मज्जा येते. चल खाली जाऊ आपण. अरे कृष्ण तिने माझ्या केसा पाय दिला. कसल्या असली खेळती पिहू. गेलं कपाट, कपाटात आहे. आपी दी मला, चल. गेली खेळायला. कृष्णा कृष्णा, बस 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 की बाबू र. आता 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 लयच कृष्णाची माया चालली. कृष्णा लय आज बहिणीसोबत खेळतोय. कृष्णा नको, त्याच्यात कॅमेरा आहे. नको. छत्री पडली. I, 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 दादा चाल चाल.
आता आता लयच वया चालली बाबा. शंभू, आज कोणीकडे दिवस उगवला कृष्णाला तुझ्यासोबत. शंभू शंभू शंभू, गेल्यावर गेली, उभा राहिली, गेल्यावर गेली. एक, दोन, तीन. तुड्या म्हण की. इकडे बाबू, इकडे या, इकडे या, इकडे इकडे म्हण. एक, दोन म्हण की. दोन. आया नकलच करती बाई तू. म्हण की दोन. म्हण र कृष्णा, कृष्णा म्हण दोन.
दोन.
दोन, तीन.
तीन.
ए, नीट उचलता आईला. कृष्ण उचलते पिहूला. अयो, नीट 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 नीट. अयो, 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 अयो. हा, नीट बस दादाच्या काकाला. हा, नीट बस. उठ उठ, उठा. उठा, नीट बसा नीट. व्हेरी गुड. बघू इकडं पिवल्या. पिहू, हो कृष्णा झोपला.
नाही झोपलं.
का रे पिहू, तुला मारती म्हणून उठला ना तू? हो पिहू, पिवड्या मांडीवर झोपला कृष्णा. पिहू हो. पिहू बघा कशी मारती त्याला, मांडी येऊ देत नाही कृष्णाला. आता किती बेत या पिवडीला मारती त्याला, जवळ येऊ देत नाही माझ्या. हे पिल्या. तर बघा, मी साडी ती घातली. आता संध्याकाळच्या 8 वाजून गेल्या तरी मी स्वयंपाकाला आणखी लागली नाही. आताशी लागली बघा. तर भाकर एक खाली टाकून ठेवली, पीठ मळायचं. तर आता संध्याकाळी स्वयंपाकाला लागली बघा. आणि सगळे इकडे लेकरं खेळतात, राधू, ओम, दुर्गा आलेत बघा. आणि व्हिडिओ बनवायचा आहे. तर माझी भाजी करायचं ठरले बघा, बेसन बनवायचं. तर मी बेसनासाठी हिरवी मिरची, लसूण, जिरी, हळद, तेल आणि मीठ आणि पाणी टाकून ठेवलंय उकळायला. तर इकडं पिहू झोपली बघा आता. आता आम्ही जाणार आहे जेवण करायला खाली. करून येते आणि झोपते. ब्लॉग मिक्स करते. सगळ्यांना बाय आणि गुड नाईट.